हैदराबादहून बेंगळुरूकडे जाणारी बस रात्री कर्नूलच्या रस्त्यावर धावत होती, पण काही सेकंदात संपूर्ण बस आगीत भस्मसात झाली. किंचाळणारे आवाज, जळणारे दृश्य व जिवंत जळालेले प्रवासी. नेमकं काय घडलं त्या काही क्षणात? नेमकं काय घडलं पाहण्याआधी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. कर्नूल जिल्ह्यात घडलेली ही दुर्घटना संपूर्ण देशाला हादरवून गेली आहे. गुरुवारी पहाटे हैदराबादहून बेंगळुरूकडे जाणारी खाजगी प्रवासी बस एका कंटेनरला धडकली आणि काही सेकंदातच भीषण आगीत सापडली. बसमधील प्रवाशांना बाहेर पडायलाही वेळ मिळाला नाही. क्षणात आगीच्या लपटाने संपूर्ण बस भस्मसात झाली. दुर्घटनेत सुमारे 20 जणांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये महिला आणि मुलांचाही समावेश आहे. काही जणांनी खिडक्यांमधून उडी मारून जीव वाचवला, पण त्यांच्याही अंगावर गंभीर भाजल्या. स्थानिकांनी तात्काळ अग्निशामक दलाला व पोलिसांना माहिती दिली, मात्र तोपर्यंत बस जळून खाक झाली होती. बचाव कार्य सुरू असतानाचं दृश्य इतकं हृदयद्रावक होतं की आजूबाजूचे लोक हे अश्रू ढळू लागले. प्राथमिक चौकशीत समोर आलं की बसचा टायर फुटल्याने चालकाचं नियंत्रण सुटलं आणि समोर येणाऱ्या कंटेनरला बस धडकली. धडकेनंतर इंधन टाकी फुटली आणि बस पेट घेतली. चालक व कंडक्टर मात्र उडी मारून बाहेर पडले. या घटनेनंतर सरकारने उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. पीडितांच्या कुटुंबांना तातडीची मदत जाहीर करण्यात आली आहे. पण कायम प्रश्न असा आहे, प्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? बस कंपनीकडून दुर्लक्ष झालं का? आणि प्रत्येक वेळी अशा दुर्घटनानंतरही आपण धडा घेत नाहीत का? या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला आहे, भारतातील रस्ते आणि प्रवासी सुरक्षा अजून किती धोक्यात आहेत? अशा घटना थांबवण्यासाठी सरकारने काय उपाययोजना करायला हव्यात आणि बस कंपन्यांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.